पाकड्यांचं समर्थन करणं भोवलंय. नालासोपाऱ्यामध्ये तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पाकड्यांचं समर्थन करतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, त्यामुळे कारवाईला वेग आलाय. नालासोपाऱ्यामध्ये पाकिस्तान समर्थनाचं प्रकरण समोर येत आहे. नालासोपारा पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. उस्मान गणी, इक्बाल सय्यद, तौशीद शेख, अदनान शेख या लोकांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पाकिस्तानचा झेंडा वापरत समर्थन करत असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. भाजपा युवा मोर्चा सचिव अशोक शेळके यांनी ही तक्रार केली होती. महेंद्रकुमार मालीच्या फिर्यादीनुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नालासोपाऱ्यामध्ये या तिघांविरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पाकड्यांचा समर्थन करणं त्यांना भोवलेलं आहे. पाकिस्तानचा झेंडा घेऊन पाकिस्तानचं समर्थन केलं जात होतं. या तिघांविरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पाकड्यांचं समर्थन करतानाचा व्हिडिओ त्यांचा व्हायरल झाल्यानंतर कारवाईला वेग आलेला आहे. या तिघांनाही ताब्यात घेतलेला आहे. आता यापुढची कारवाई कशा पद्धतीने केली जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र पाकिस्तानचं समर्थन करणं या तिघांनाही भोवलंय. नालासोपाऱ्यामधली ही घटना आहे. नालासोपाऱ्यामध्ये तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पाकड्यांचं समर्थन करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या कारवाईला वेग आला. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी जयराज राजीवडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जयराज, नालासोपाऱ्यामध्ये जी ही घटना घडलेली आहे, खरं तर संपूर्ण देशभरामधूनच पहलगाम हल्ल्याचा निषेध केला जातोय. यामध्ये कुठलाही धर्म बघितला जात नाहीये. सगळ्याच धर्माचे लोक जे आहेत तो या सगळ्या पहलगाम हल्ल्याचा निषेध करताना पाहायला मिळत आहे. असं असताना पाकिस्तानचं समर्थन करणारे देखील काही आढळत आहेत.
नक्कीच जान्हवी, एकंदरीत पाहायला गेलं तर पहलगामची जी घटना आहे ती ताजी असतानाच आपण पाहिलं असेल नालासोपाऱ्यातील व्हायरल व्हिडिओ मागचं कारण झेंड्याच्या वादावरून हा पूर्णतः वाद सुरू झाला होता आणि एकूणच पाहायला गेलं तर त्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी या पूर्णतः घटनेचा पाठपुरावा केला आणि त्यानंतर जो व्हायरल व्हिडिओ मधील जो तरुण आहे उस्मान सय्यद, तौशिक शेख, अदनान शेख या तिघांवरती नालासोपारा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. एकूणच या पूर्णतः घटनेवरती जे काही झेंड्यावरून जो वाद सुरू झाला होता त्यानंतर या तरुणांचा जो व्हिडिओ आहे तो सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता आणि त्यानंतर एकूणच पाहायला गेलं तर त्यानंतर भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या व्हायरल व्हिडिओचा पाठपुरावा केला आणि आपण पाहू शकत आहात तिन्ही तरुणांवरती नालासोपारा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जान्हवी.
जी, धन्यवाद जयराज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.